राम राम. ramnavmi Junnar तालुक्यातील आमच्या गावची यात्रा असते ramnavmiच्या निमित्तानं दरवर्षी. आमच्या गावच्या ram मंदिराच्या प्रांगणामध्ये पूर्वी साजरा होणारा ram जन्माचा सोहळा माझ्या हृदयामध्ये, माझ्या मनामध्ये कायमस्वरूपी घर करून राहिलेला आहे. माझ्या गावच्या आजूबाजूच्या पंचक्रोशीमध्ये सगळ्यात मोठा ram जन्माचा सोहळा आमच्या गावामध्ये साजरा होतो आणि त्याला जवळपास 1.5 शतकाची परंपरा आहे. रोजगार, कामधंद्याच्या निमित्तानं, शिक्षण आणि उपजीविकेच्या निमित्तानं गावाबाहेर, राज्य आणि देशभरात, अगदी परदेशात सुद्धा स्थिरावलेले ग्रामस्थ ram जन्म आणि यात्रेच्या निमित्तानं गावी येतात आणि ते सगळं चित्र पाहताना साऱ्या गावाचं एकाच विशाल कुटुंबात रूपांतर झाल्यासारखं असं छान वाटतं. कुणाच्या घरी खिचडी, कुठे चहा पाणी असं सगळं सुरू असतं गावात सगळीकडे आणि सगळेजण अगत्यानं त्याचा लाभ घेत असतात, गप्पा गोष्टी करत असतात. मला खात्री आहे गावोगावच्या यात्रांमध्ये थोड्याफार फरकाने पूर्वी हे असंच चित्र सगळीकडे असणार. राजकीय मतभेद पूर्वी आत्तासारखे जीवघेणे झालेले नव्हते, धर्मांधता आत्तासारखी शिगेला पोचलेली नव्हती आणि त्यामुळे गावागावातील सर्व धार्मिक उत्सव, यात्रा वगैरे एकोप्यानं आणि सलोख्यानं पार पडत होते. अलीकडे मागच्या काही वर्षांमध्ये मात्र त्या चांगल्या चित्राला राजकारण आणि धर्मांधतेचं काहीसं ग्रहण लागायला सुरुवात झाल्याचं आपल्याला अनेक भागांमध्ये, अनेक ठिकाणी पाहायला मिळतं. राम राम हे पूर्वी एकमेकांवरील आस्था आणि प्रेम दर्शवणारे शब्द होते. त्याच्यामध्ये स्नेहभाव होता, एकमेकांच्या प्रती आदरभावना होती. आता त्या आपल्या आपुलकीच्या रामरामच्या जागी बऱ्याच लोकांच्या तोंडी जय श्रीराम आल्याचा आपण पाहतो. हा केवळ शब्दांमधला बदल नाही आहे, तर तो वृत्ती आणि विचारांमध्ये केला गेलेला बदल आहे आणि तो उत्स्फूर्तपणे झालेला नाही आहे, तर जाणीवपूर्वक अगदी नियोजनबद्ध अशा पद्धतीने, अशा रीतीने केला गेलेला आहे. विशेष करून मुस्लिमांच्या विरोधात द्वेष आणि त्वेष निर्माण करण्यासाठी RSS आणि भारतीय जनता पार्टीने त्यांच्या मांडलिक बुवा बाबांकडून, हबप महाराजांकडून हा बदल बहुजन समाजावरती लादण्याचा प्रयत्न मागच्या काही वर्षांमध्ये सातत्यानं चालवलेला आहे. सनातन हा खरं म्हणजे वैदिक धर्म, त्याचा आणि आपल्या ज्ञानोबा माऊली, तुकोबाराय आणि सगळ्या संतांनी सांगितलेल्या विचारांशी काडीचाही अगदी यत्किंचित सुद्धा संबंध नाही. आपल्या या मराठी मातीमधील सगळ्या संतांनी आपल्याला सांगितलेला आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या आचरणामधून आपल्याला दाखवून दिलेला हिंदू धर्म तो आपला खरा धर्म आहे, तो आपला भागवत धर्म आहे आणि तोच maharashtra धर्मसुद्धा आहे.
परंतु महाराष्ट्रातील बहुजन समाजाची माथी संभ्रमित करून त्यांना त्यांच्या या मूळ धर्मापासून दूर नेऊन उत्तरेच्या त्या सगळ्या निर्बुद्ध आणि धर्मापट्ट्यासोबत जोडण्याचा प्रयत्न संघ, भाजप, विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, सनातन संस्था वगैरे वगैरे सगळे मागच्या काही वर्षांमध्ये सातत्यानं करतायत. ते बागेश्वर आणि कोण कोण बाबा हे सगळे त्यासाठीच वारंवार महाराष्ट्रामध्ये आणले जातात. ram हे पूर्वी समाजाच्या एकात्मतेचं प्रतीक होतं. संघ आणि भाजपने त्याचा वापर सामाजिक धार्मिक दुही निर्माण करण्याकरता केला. प्रचंड वाईट तेव्हा वाटतं जेव्हा बलात्कारी, खुनी, भ्रष्टाचारी अशा प्रकारचे लोक जेलमधून वगैरे सुटतात, तेव्हा हल्ली जेलच्या बाहेर किंवा पोलीस स्टेशनच्या बाहेर जय श्रीरामच्या घोषणा देऊन आणि फुलं वगैरे हार वगैरे उधळून या अशा लोकांचं स्वागत केलं जातं. आपल्या या कृत्यामधून आपण त्या प्रभू श्रीरामाचा अवमान करतोय किंवा रामाच्या नावाला कलंकित करतोय याचं कोणतंही भान या अशा घोषणा त्या ठिकाणी देणाऱ्यांना अजिबात असल्याचं दिसत नाही. आपल्या नावात जाणीवपूर्वक ram हा शब्द घुसवून ती त्यांची खरी रामं नाही आहेत, आसाराम, ram रहीम वगैरे त्या सगळ्या भोंदूबाबांनी काय काय धंदे केले आणि कशासाठी ते जेलमध्ये गेले ते आपण सगळ्यांनीच पाहिले. प्रभू नावाचं, रामाचं नाव या सगळ्या भोंदूंनी खराब करण्याचा प्रयत्न केला आणि तरीही अनेक लोक अजूनही त्या भोंदू बाबांच्या पाठीशी असल्याचं आपण जेव्हा पाहतो तेव्हा मेंढरांमध्ये आणि या अशा लोकांमध्ये थोडा तरी फरक आहे का असा प्रश्न आपल्याला पडल्याशिवाय राहत नाही. रामावरती आधारित आपल्या मराठी माय मराठी भाषेत गोड आणि अर्थबद्ध अशी हजारो गीतं आहेत ना. गदी माडगुळकर आणि सुधीर फडके यांनी आपल्याला जी दिले अनमोल अशी भेट गीत रामायण, ते तर केवळ अप्रतिम आणि अतुलनीय असं आहे. हजारो भजनं आहेत, रचना आहेत रामावरती, हजारो भक्तिगीतं आहेत रामावरती. ramnavmiच्या निमित्तानं अलीकडे जेव्हा बऱ्याच ठिकाणी गावागावांमध्ये मिरवणुका काढल्या जातात शहरांमध्ये, तेव्हा यापैकी काही गात गात ती भक्तिगीतं म्हणत त्या मिरवणुका निघायला काय हरकत आहे बरं? ते रामालाही आपल्या प्रचंड आवडेलच ना. परंतु नाही, हल्ली ramnavmiच्या मिरवणुकांसाठी सुद्धा खूप लोकांना कांठळ्या बसवणारा तो डीजेच लागतो. बरं, मग इतका खर्च करून आणलेल्या डीजेवरती मंजूळ भक्तिगीतं वाजवून कसं चालणार ना? मग त्यावरती हिंदी चित्रपटांमधली धुडगूस गाणीच वाजवली जातात. काही ठिकाणी विकृत डान्सही होतात, सगळाच तमाशा. त्या कांठळ्या बसवणाऱ्या डीजेच्या आवाजामुळे लहान बाळांच्या, ज्येष्ठ नागरिकांच्या, रुग्णाच्या त्रासाची कुणाला पर्वाही दिसत नाही. आणि विशेषतः मशिदींच्या समोर मिरवणूक आली की डीजेचा आवाज आणखीच प्रचंड गगनभेदी असा होतो.
पूर्वी रामभक्तीसुद्धा अशी नव्हती आणि रामभक्तसुद्धा असे नव्हते. आपण जो वर्षानुवर्ष आपला ram पाहत आलो आहे, आपल्या सगळ्या मंदिरांमधल्या, गावोगावच्या किंवा कॅलेंडरवरती घरामधल्या किंवा फोटो फ्रेममध्ये, तो कुटुंबवत्सल असायचा. तो सहसा सीता, लक्ष्मण आणि हनुमान यांच्यासोबतच असायचा. तुम्ही या संघी किंवा भाजपप्रणित संघटनांच्या लोकांच्या कोणत्याही उत्सवांमधील, यात्रांमधील बॅनरवरील रामाचं चित्र पहा, तो तुम्हाला एकटा आणि धनुष्यबाण घेतलेला किंवा असं कोणावर तरी बाण रोखलेलाच दिसेल. आपला ram हा सुहास्यवदनी आणि शांत शीतल असा होता. आठवा तुम्ही पूर्वीचे चित्र. हे संघी लोक जो ram आपल्याला दाखवतात तो कायम असा भुवयात आणलेला आणि रागिष्ट कोपिष्ट अशा प्रकारचा दाखवतात. आपल्या हृदयामध्ये वर्षानुवर्ष वसलेला जो ram आहे तो कल्याणकारी राज्य आणण्यासाठी कटिबद्ध असणारा अशा प्रकारचा आहे. तो आपला ram मानवतावादी अशा प्रकारचा आहे. परंतु संघी लोकांच्या रामामध्ये तुम्हाला यापैकी काहीही दिसणार नाही. प्रभू रामाच्या काळात म्हणजेच रामायण काळामध्ये ज्या धर्माचा जन्मही झालेला नव्हता, अशा नंतरच्या काळात जन्माला आलेल्या एका धर्माच्या लोकांच्या विरोधामध्ये अस्त्र म्हणून, शस्त्र म्हणून हे संघी लोक रामाचा वापर करतात. अन्यथा आपलं एकमेकांच्या हृदयाशी संवाद साधणारं रामराम टाळून जय श्रीराम त्यांना कशासाठी हवं असतं बरं? तर रामाचा जय, जय श्रीराम म्हणजे कोणाचा तरी पराभव हे दर्शवण्यासाठी. रामरामवरती प्रेम असणाऱ्या तुमच्या माझ्यासारख्या आपल्याला या शोबाजीची अजिबातच गरज नाही. आपल्या ज्ञानोबा माऊलींनीच रामनाम कशासाठी घ्यायचं आहे ते आपल्याला व्यवस्थित समजावून सांगितलेलं आहे, नाही का? आपल्यापैकी खूप लोकांना ते माहिती असेल. खरं म्हणजे हे संघी भारतीय जनता पार्टीचे लोक आपल्या आदर्श दैवतांच्या आदर्श रूपाचं, आपल्या त्या दैवतांच्या सगळ्या आदर्श आचार विचारांचं बिभीत्सीकरण करतायत त्यांच्या संधीसाधू राजकीय स्वार्थासाठी. त्याला कधीपर्यंत आपण बळी पडत राहायचं सगळ्या सुजान लोकांनी, ते आपण ठरवायला हवं नाही का? शिवाजी महाराजांचे आचार विचार आपल्या आचरणात आणायचे नाहीत, परंतु कुणी राजांचं महात्म्य वर्णित करताना शिवाजी असा दाखला दिला किंवा उल्लेख केला की लगेच त्याच्यावरती चाल करून जाणारे हे लोक, शिवाजी नाही छत्रपती शिवाजी महाराज असं म्हणा, असं त्याला दरडवणारे हे लोक. रामाच्या चरित्रातून, रामाच्या राज्यकारभारातून काही शिकायचं नाही, परंतु कुणी ram असा उल्लेख केला की ये शाण्या प्रभू श्रीराम बोल असं त्याला दरडवायचं. अशा प्रकारच्या उथळ बुद्धीचे आणि अविवेकी अशा प्रकारचे हे लोक आहेत सगळे. आपण त्यांच्या तालावरती कशासाठी चालायचं? आपण आपला ram जसा आहे आपल्या सगळ्यांच्या हृदयामध्ये वर्षानुवर्ष वसलेला, आपल्या माता पित्यांनी, आजी आजोबांनी आपल्याला सांगितलेला तोच जपूया ना, तोच आपल्या पुढच्या पिढ्यांकडे सोपवूया.
दंगलखोर लोकांना हव्या असलेल्या कोपिष्ट रामापासून आणि त्यांच्या त्या द्वेषपूर्ण जय श्रीरामपासून आपण दूर राहूया. आपल्या रामरामचाच वापर करूया. आपण बहुतांश लोक रामाच्या आदर्शावर चालण्याचा प्रयत्न करीत असतोच जमेल तसं, परंतु जे लोक रामाचे खरे आदर्श विसरून त्याचं विकृतीकरण करतायत त्यांना तो प्रभू रामच सद्बुद्धी देवो अशी आज त्याच्या चरणी, रामाच्या चरणी प्रार्थना करूया. आपणा सगळ्यांना ramnavmiच्या निमित्तानं अभिव्यक्तीच्या वतीनं मी शुभ चिंततो. आणि थांबण्यापूर्वी आपलं जे नेहमीचं आव्हान असतं, आपलं अभिव्यक्ती चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल अजून तर सबस्क्राईब करावं अशी विनंती करतो. एका नवीन विषयासह ramnavmiची यात्रा उरकून मी आलो गावावरून की पुन्हा भेटूच आपण लवकरच. तोपर्यंत राम राम.